हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण मला विचारतात, तू कियानला काय काय खाऊ घालते आणि काय नाही म्हणून तो एवढा ॲक्टिव्ह आहे. तर मी आज तुमच्यासोबत माझ्या कियानच्या ॲक्टिव्हनेसचं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काय आहे ना, कियान लहान होता तेव्हापासूनच, म्हणजे मी पण प्रेग्नेन्सीपासून ड्रायफ्रूट्स खात आले आहे. त्याचा त्याला कुठे ना कुठे फायदा हा भेटतच आला आहे. आणि प्रत्येक आईला कसं वाटतं ना की आपल्या बाळाला सगळे पोषण घटक भेटले पाहिजे. तसंच मीही ट्राय करत असते त्याला काही ना काही पौष्टिक देण्याचं. तर त्यातलाच हा एक भाग आहे ड्रायफ्रूट्सचे लाडू. तर ड्रायफ्रूटचे लाडूने कियानला खूप आवडतात आणि ते मी कसे बनवते हे तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी काय घेतलं आहे ड्रायफ्रूटच्या लाडूसाठी काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड घेतले आहे आणि सगळं मस्त असं ड्राय रोस्ट करून घेतले आहे. छान असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे आपल्याला. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तुपामध्ये पण परतून घेऊ शकतात, पण कियानला तूप जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी त्याला ड्राय रोस्टच करत आहे. आणि ह्याने पण जास्त दिवस टिकतात. आणि विशेष म्हणजे मी ह्याच्यामध्ये कुठलाही स्वीटनेस ॲड करणार नाही, म्हणजे गूळ किंवा साखर ॲड न करता हे लाडू बनवणार आहे. त्यामुळे हे शुगर फ्री आहे. फक्त खजूर असतात ना आपले, त्याच्या बिया काढून घ्यायच्या किंवा मार्केटमध्ये विदाऊट बियांचे पण खजूर मिळतात सोललेले, तर ते मी आणले होते आणि ते पण मस्त असं भाजून घेतलेलं. आणि हे सगळं आपल्याला थंड झाल्यावरती मिक्सरच्या जारमधनं काढून घ्यायचं आहे. आणि एकदम खूप अशी पावडर नाही बनवून घ्यायची आहे, थोडंसं दरदरं ठेवायचं आहे, म्हणजे त्यांच्या पण त्यांना पण चावायची सवय लागते, थोडं थोडं चंक्स असले तर. आणि मस्त असं पहिलं काजू बदाम म्हणजे सगळे ड्रायफ्रूट्स काढून घेतले दरदरे, आणि त्याच्यानंतर काय केलं त्याच्यामध्ये खजूर पण टाकून घेतले आणि त्याची पण मस्त असं पावडर बनवून घेतलं. म्हणजे पावडर नाही बनवलेलं, थोडंसं दरदरच ठेवलेलं. आणि त्यानंतर काय केलेलं आहे, हाताला तेल किंवा तूप लावा आणि मस्त असे छोटे छोटेसे लाडू वळून घ्या. माझ्या कियानला ना हे लाडू खूप आवडतात, तो खूप आवडीने खातो. आणि लाडू बनवताना छोटे छोटे साईजचेच बनवायचे, कारण की मोठे जर बनवले ना आपलं बाळ तेवढं फिनिश करत नाही आणि ते खेळता खेळता कुठेही फेकतात. त्यामुळे छोटे बनवले ना ते इझिली ते खाऊ शकतात. आणि कियान बघा त्याला खूप आवडतात, तो खूप आवडीने लाडू खातो, <laughs> मस्त एन्जॉय करत. नखरे नखरे तर बघा आमच्या साहेबांचे खूपच चालू असतात, आवडतात त्याला आणि तो खात असतो. आणि मी त्याच्यासाठी नेहमी बनवत असते. म्हणलं मी माझ्या बाळाला तर बनवतेच, तर तुमच्यासोबत पण शेअर करावं. माझा की यांना दहाव्या महिन्यातच चालायला लागलेला आणि सहा सहाव्या महिन्यापासूनच त्याला बऱ्याचशा गोष्टी समजत आलेल्या आहे. म्हणजे तो खूप ॲक्टिव्ह आहे. आमच्या सोसायटीमध्ये पण म्हणतात की इतर मुलांपेक्षा तुझा मुलगा जरा जास्तच हुशार आहे. तर त्याच्यामुळे ना म्हणलं ठीक आहे, तुमच्यासोबत पण शेअर करू, कुणाला तरी फायदा झाला तर चांगलंच आहे ना.
आणि सोसायटीमधनं चालली होती ही अशी दिंडी. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.